खर्डा बस स्थानकात मागील 3 दिवसांच्या रिमझिम पावसाने चिखलाचे साम्राज्य झाले आहे. यामुळे शाळकरी मुले मुली, आबालवृद्ध, महिला, भाविक, पर्यटकांना चिखलाचा सामना करावा लागत आहे. येथे कोणत्याच सुविधा नसल्याने प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी आहे. बस स्थानक इमारतीचे काम पूर्ण झाले, परंतु परिसरामध्ये डांबरीकरण, सिमेंट किंवा पेवर ब्लॉकचे काम होणे गरजेचे आहे. येथे आल्यास प्रवाशांना चिखल तुडवीत जाण्याची वेळ येते. बस स्थानकात प्रवाशांना बसण्यासाठी बाकडे अपुरे पडत आहेत. त्यामुळे प्रवाशांना ताटकळत उभे राहावे लागते. शालेय विद्यार्थ्यांना वेळेवर बस मिळत नसल्याने त्यांचे हाल होतात. वाहतूक नियंत्रण कक्षाशी संपर्क केला असता बस लवकरच येईल असे वाक्य ऐकायला मिळते. खर्डा बस स्थानकात रिमझिम पावसानंतर झालेला चिखल, बस स्थानकाचे बांधकाम चुकीच्या दिशेला झाल्याने येथे प्रवाशांना ऊन, वारा, पावसाचा त्रास होतो. त्यामुळे बस स्थानकातील निवारा असून अडचण नसून खोळंबा असे आहे. येथील काँक्रिटीकरणासाठी आमदार रोहित पवार यांनी 1 कोटीचा निधी मागेच मंजूर केला आहे. हे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. maharashtra TV 24 साठी धनसिंग साळुंखे, खर्डा.